आपली सकाळ सकाळ झालेली आहे. ती पण माझी सकाळी बघा किती वाजता झाली, 10-10 वाजता. कारण की आज क्लासला सुट्टी होती, तर म्हणून मला मम्मीला बोल मी लेट उठतो. आज आपल्या कॉलेजमध्ये आहे टाय डे आणि साडी पोरींचं. तर चला मी जातो आता खाली. आपण काल कपडे दिले ते हाणायला, तर मी डायरेक्ट तुम्हाला कपडे घातल्यावर भेटतो. मी रेडी झालेलो आहे कॉलेजला जायसाठी. आज जरा लवकर जायचं आहे आपल्याला, दाखवतो. सो गाईस आपण डायरेक्ट आता कॉलेजला निघूया. आज जरा हे झालंय, बॅग घेतली आहे. तर चलो आज कॉलेज, आज आपला आहे टाय डे. तर चला निघलोय, जरा बॅग चेंज केली कारण की एक हा पट्टा निघलाय म्हणून. तर डायरेक्ट मी तुम्हाला कॉलेजवरतीच भेटतो. कॉलेजमध्ये हे बघा आपले आमचा अभिषेक, शुभम, अंकेश आणि विक्रांत बाय. अजून तो बघा आमचा याज्ञिक येतोय. आता याज्ञिकला बघा कसा बाई फुल फॉर्मल घालून आली, पण इन बिन करून आम्ही पण घातले, आम्ही इन नाही गेले. आता माझ्या एक मित्राकडे भेटवतो, फुल फॉर्मल घालून आले. ए ए फॉर्मल शूज नव्हते का तुला? हे बघा आमचा बाई याज्ञिक बाय.
विक्रांत कुठे?
विक्रांत बघ ना.
कुठे?
अरे मी गेलतो आधी वरती, जुली काय बोलली माहिती का? जुली मॅम बोलतो ते पार्टिसिपेट केले त्याने एंट्री. बघू चला. हे बघा आमचे 3 सायन्सचे पोरं आलेले आहेत. तर काही थोड्या वेळावरती जाऊ. आमच्या कॉलेजमध्ये प्रोजेक्ट आहेत. साईड हे बघा कसे ब्लॉग आहे और के
सब प्रोजेक्ट देखने मेरे को.
हे भाई बघा मेडिसिन. या भाईचा प्रोजेक्ट बघा, या भाईचा चमकतोय.
ते भाई बघा कसं चमकतात.
अरे, इंस्टाग्राम ब्लॉग करतोय.
मग या भाई तर कसं चमकत. या भाईची ड्रॉइंग बघा. यांचा तिथे वेगळा हिसाब आहे. भेटला पिंपळेश्वर मंदिरला. हे बघा आमचे.
थांब एक सेकंड, ब्लॉग बंद कर जरा.
नाही, आम्ही सगळे आलो, कॉलेजवरून सुटले आणि चला फटाफट घरी. ऑलरेडी मित्र कधीच गेले, तरी आम्ही थोडा वेळ थांबलो, मित्रांच्या बोलत बसलो आम्ही मी. तर चलो, डायरेक्ट आपण घर पे मिलते. आणि फ्रेश झालोय. ही बघा आमची लाटी काठीवाली, असं वाटतं ना हिच्या मारावा. ही आमची मम्मी बसले, बघा मला मारत.
बाजू आम्हाला करायचंय.
<laughs> लागली.
शर्ट व्हाईट.
तर काय, आपण थोड्या वेळात भेटू. आज शनिवार, तर आपण जाऊया आपल्या बाजारात. आज मला एकटाच जायचंय बाजारात. काय आज कंटाळा येणार आहे. तर चला, तुम्हाला आज त्या दिवशी सारखं पूर्ण आमचा वापिस बाजार दाखवतो. आज तर मी जरा उजेड आहे म्हणून फटाफट निघलोय. त्या दिवशी माझा आपलं कॉलेज लेट सुटलेलं आणि जरा काम पण होते. मम्मीला यायचं होतं म्हणून आपण लेट चालतो. टी टी टी. थोड्या वेळात आपण बाजारात भेटू. गाईस, आज आम्ही फुल फिरलो, ते दाखवता आलं नाही. आधी मला वाटलं मम्मी बोलणार आहे म्हणून आम्ही डोंगरीवर गेलो, जाम फिरलो, पिंपळेश्वर मंदिरवर गेलो, दाखवलो. आता मी आलोय बाजारात, मग दाखवतो किती गर्दी आहे आज पण आणि भाजी घेतोय. चला बाय. हे बघा आपला डॉन ब्लॉग आहे. गर्दी आहे फुल. तर थोड्या वेळात आपण भेटू. आपण पूर्ण बाजारात घेऊन जाऊया आता घरी. शॉपिंग पूर्ण झाली, तर चला फटाफट घरी जाऊया. चलो, कालोखातून जातोय आता. थोड्या वेळात आपल्याला मामाकडे पण वस्तीला जायचंय. माझ्या तर चेहरा लाईट असेल, कारण की मी फ्लॅश ऑन केली. मी तुम्हाला डायरेक्ट घरी भेटतो. नाही, आम्हा दोघांना चाट आणलाय मी. इकडे बघा, येडी की घर बनवते बघा.
तर चला गाईज, आम्ही जर मामाकडे जाऊ तेव्हा भेटू. तर गाईज, मी नाही गेलो मम्मी त्यांच्यासोबत मामाकडे, कारण की मला आता कंटाळा, म्हणून मी आजचा vlog इथंच एंड करतो.